चलो जल्दी, चलो चलो. एक डालग करडी. नाव आणि काय काय आणलं आपण?
तुकाराम आंबिले, भाताची एक गोणी.
तुकाराम आंबिले, भाताची गोण, 6 रुके.
काय हो, महिन्याभरात जकात दुपटीने वाढली.
मागील वेळी ओझे तेवढेच असेल, पण वाहक बैल नसेल, घोडा असेल.
अहो, आम्ही घोड्यावरून आणू नाही तर गाढवावरून.
गाढवावरून आणलं तर तुमचेच 4 रुके वाचतील.
अहो, पण गाढव मरेल त्याचं काय?
त्याला आम्ही काय करणार? नियम म्हणजे नियम.
धन्य आहेत तुमचे नियम.
नाही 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 नाही, आम्ही जकात भरणार नाही.
अहो, पण तुम्हाला भरावी लागेल. असं हुजूर, ये हल्ला मचा रहे हैं.
घेऊन या रे त्यांना इकडे.
हं, दूर सर.
सर.
या.
हा येतो ना, तिथे येतो. घाबरतो की काय? हा बोला.
हे दिगुभट जकात भरणार नाही म्हणतायत.
अरे
त्रिवार सांगतोय, अजिबात भरणार नाही.
अहो.
अरे ब्राह्मणांकडनं कर वसूल करून तुम्ही सरकारी खजिना भरताय. अरे कुठे फेडाल ही पाप?
2 गाई आणि खंडीभर भात मठातल्या ब्राह्मणांसाठी आम्ही नेतोय, कळलं?
नाही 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 नाही, हे बघा, तुम्हाला जकात भरावीच लागेल.
पुन्हा तेच. अहो, आमच्याकडून आशीर्वाद घ्यायचे सोडून जकात कसली वसूल करताय?
हा.
हे आणा रे आणा गाई, चला.
आणा.
अहो, काय चाललंय हे? या दिगुभटाकडून जर तुम्ही वसुली करणार नसाल तर माझ्या बरोबर आणलेल्या पितांबरावरही मी जकात भरणार नाही.
दादा, जाऊ दे ना, भरून टाकू ना जकात.
का? नियम म्हणजे नियम असं हेच म्हणाले होते ना?
2 गाई 4 रुके.
पुन्हा तेच. हा तर निर्लज्जपणाचा कळस झाला.
हे बघा दिगुभट, तुमच्यामुळे हे तुकाराम आंबिले जकात भरणार नाही असं म्हणतात.
मग मी काय करू?
मला सांगा भटजी बुवा, तुम्ही हे सगळं कशासाठी नेताय?
कशासाठी म्हणजे काय, धार्मिक कार्यासाठी.
मग माझ्या बरोबर आणलेले पितांबरही धार्मिक कार्यासाठीच वापरले जाणार आहे. दिगुभट, तुम्ही इतर वेळेला काय करता?
हा? घ्या. अहो पत्की, आमच्याशिवाय गावातील कोणतेही धार्मिक कार्य होऊच शकत नाही हे ठाऊक नाही हो या वाण्याला.
आणि कोणतीही पूजा पितांबर नेसल्याशिवाय होऊच शकत नाही एवढंही ठाऊक नाही या भटाला.
अरे शिंचा, ते आम्ही नेसतो, विकत नाही.
हो, पण पूजा घालणाऱ्यांकडून दक्षिणा उपटताच की नाही?
हो, दक्षिणा घेणं हा हक्कच आहे आमचा.
मग व्यापार उदीम करणं हाही हक्कच आहे आमचा.
पण दक्षिणा घेतल्याने काही पाप लागत नाही.
हा?
नियत कर्म केल्यानेही काहीही पाप लागत नाही.
अरे पण इथे पाप पुण्याचा प्रश्न येतो कुठे?
तेच म्हणतोय मी. आमच्या जातीचा आणि हेतूचा या जकातीशी काडीचाही संबंध नाही.
क्या शोर है ये? पहले इस बम्मन के पर्ची फाड़ो, बाकी सब काम को लग जाओ. चलो चलो जल्दी.
जी हुजूर.
अधर्म माजलाय अधर्म. हा, आण रे गाई, चला.
चलो जल्दी. भाताची गोण, पितांबर. अरे आ जाओ भाई.
बरोबर, ठीक.
अहो जोशी, या लवकर. सगळंच देऊन टाकलंय की काय?
आणि मग तेलाची पेंड काढायची म्हणलं तर मला फार रातभर जागावं लागत आहे. चला रे.
गाई चांगल्या दुभत्या दिसतात भटजी बुवा.
हा?
कुठून घेतल्या?
मसणातून.